जय शिवराय मित्रांनो, गेल्या काही दिवस काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे व त्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नेमकं नुकसान किती झालं आहे, सरकारकडून मदत कशी मिळणार आहे व कधी मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून राज्यात मोठ्या प्रमाणात पावसाला थैमान घातलेलं होतं. अनेक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. यात धान, सोयाबीन, कपाशी, तूर तसेच फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. खूप पिकं पाण्याखाली गेलेली होती. गावोगावी शेता शेतात उभे पीक वाहून गेलेलं होतं. तसेच साठवलेला शेतमाल देखील खराब झालेला होता. अशा फक्त शेतीच नाही तर पशुधन असतील, घर असतील, मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं होतं. शेतकरी हताश झालेले होते, कारण मेहनतीचंच फळ एका क्षणात पाण्याखाली गेलेलं होतं. शेतकरी सांगतात की त्यांनी कर्ज काढून बियाणं, खत टाकलं, पण आता पीक नाहीत, पुढची रब्बीची पेरणी करायची तरी कशी? यासाठी शेतकरी हा हताश झालेला आहे. हातात पैसा नाही आहे. याचवेळी सरकारकडून तातडीची मदत मिळाली ही तर चांगलं होईल, नाहीतर जगणं कठीण होईल असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शासनाने पंचनामे सुरू केलेत. केंद्र व राज्य सरकार यांच्यात मदतीबाबत चर्चा सुरू आहे. नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी ठराविक रक्कम दिली जाईल अशी शक्यता आहे की विमा योजना व इतर योजना यांचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, पण अद्याप तरी शेतकऱ्यांना याबाबत कोणतीही मदत मिळालेली नाही. शेतकऱ्यांची मागणी आहे की जी मदत फक्त कागदावरच न राहता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला हवी. भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे. सरकारने शेतकऱ्यांच्या विश्वास जिंकण्यासाठी ठोस पावलं उचलली पाय पाहिजेत. तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे, पण सर्वांनी मिळून संकटाचा सामना करायचा आहे. आपल्या मते किती मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा व शासनाने यासाठी काय केले पाहिजे हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकऱ्याला किती मदत मिळाली पाहिजे आणि किती दिवसात मिळाली पाहिजे व शासनाने यासाठी काय केले पाहिजे यासाठी या या संदर्भात आपली मते कमेंटमध्ये नक्की सांगा.